संगमनेरात अमोल खताळांनी आणि कर्जत जामखेडमध्ये राम शिंदेंनी रिंगण तयार केलं. समोर असणारे दोघंही मातब्बर आहेत, पण यामध्ये जो टिकेल आणि जो शेवटपर्यंत खेळेल तोच यामध्ये विजयी ठरेल. म्हणजे आता राजकारण असलं, आमदार खासदारकीची किंवा स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका असल्या तरी हार आणि जीतमध्ये सगळं काही ठरतं. अमोल खताळांचं काल संगमनेरातील मालपाणी लॉन्स इथे दिवाळी फराळ पार पडलं. काही मुद्दे ऐकले, फराळ नावाला होतं, पण त्याआधी विरोधकांनी जे जे काही पेरून ठेवलंय त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जवळपास या दिवाळी फराळाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमोल खताळांवरती हल्ला झाला, त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील संगमनेरात आले. आजही दिवाळी फराळानिमित्त राधाकृष्ण विखेंनाच दिवाळी फराळानिमित्त बोलवलं गेलं. अमोल खताळ वारंवार राधाकृष्ण विखेंना संगमनेरात आणून हे सांगण्याचा विरोधकांना प्रयत्न करतायत की तुम्ही मातब्बर आहेत, तुमच्यावरती एक आरोप झाला किंवा तुम्हाला डिफेन्स करायचं असेल तर गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे लोक उभे राहतात, पण माझ्या मागे राधाकृष्ण विखेच उभे आहेत आणि ते पुरेसे आहेत. हे सांगण्याचा प्रयत्न अमोल खताळ इकडनं करतात तर तिकडनं विरोधकही तेवढी जोराची ताकद लावतात. प्रश्न तयार झालाय की काल अमोल खताळांनी केलेली बॅटिंग ही नेमकं येणाऱ्या कोणत्या राजकारणाची नांदी आहे? प्रोफेशनल राजकारण केलं की हाजी हाजी करावं लागतं, पण एखादा माणूस जरा सनकी असला तर ते राजकारण बघण्यात काहीशी वेगळीच मजा येते. असं काहीसं आता संगमनेरात सुरू आहे. सध्याच्या घडीला अमोल खताळ म्हटले विरोधकांना पराभव पचवता येत नाही आणि म्हणून ते बावचाळल्यासारखं करतायत. मामाला पाडलंय, पुढचा नंबर भाच्याचा असणार आहे आणि वेळ मला फक्त पुढच्या दोन महिन्यांचाच द्या. खेळ पंधरा दिवसातच सुरू झालेला असणार आहे. अमोल खताळ संगमनेरमध्ये एक ना अनेक लोकांना जाम करतायत का? विरोधकांनी एवढं पेरून ठेवलंय की अमोल खताळांना पर्यायी हात जोडून आणि पर्यायी कॉलर वर करूनच संगमनेरामध्ये फिल्डिंग लावावी लागते, एवढं मात्र नक्की. आणि त्यामुळे कालच्या दिवाळी फराळानिमित्त विरोधकांना जो मेसेज द्यायचा आहे तो मेसेज अमोल खताळांनी दिला. आता संगमनेरातील ट्रेंड असा सुरू आहे की ॲक्शन झाली की रिॲक्शन येतेच आणि त्यामुळे त्यांची रिॲक्शन नेमकं काय येते हे पाहण्यासारखं असलं तरी एक तर मुद्दा नक्कीच आहे की खरोखर बाळासाहेब थोरातांना हा पराभव पचवणं कठीण जातं. लेटेस्ट मुद्द्याला जर हात घालायचा ठरला तर राज ठाकरेंचाच विषय घ्या. निवडणूक आयोगाला बाळासाहेब थोरातांसहित राज ठाकरे सगळेच जण भेटले. राज ठाकरे निवडणूक आयोगांच्या अधिकाऱ्यांना खडसवताना म्हटले, अहो चाळीस वर्ष निवडून येणारी व्यक्ती लाखांच्या मताने पडते, हे कसं शक्य आहे? हा ईव्हीएमचाच घोळ आहे. प्रश्न तयार होतो की ज्यावेळी राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना हे सांगत होते त्यावेळी समोर बाळासाहेब थोरातही बसले होते. बाळासाहेब थोरात त्यांना करेक्ट करू शकत होते की मी लाखांच्या मताने पराभूत झालेलो नाहीये, मी खाली दहा हजार मतांनीच पराभूत झालो.
मात्र बाळासाहेब थोरातांनी ते जाणून बुजून नाकारलं. का? चर्चा होते तर होऊ द्या, मेसेज जातोय तर जाऊ द्या, बाळासाहेब थोरातांसारखी व्यक्ती पराभूत होऊ शकत नाहीये, हे नेरेटिव्ह बिल्ड होतंय तर होऊ द्या. या अँगलवरती सध्या बाळासाहेब थोरात चालतायत. आणि म्हणून प्रश्न असा तयार होतो की अमोल खताळांना जितकं डॅमेज राज्याच्या लेवलवर करता येईल तेवढं केलं जातंय, पण स्वतःच्या मतदारसंघात ते जॉईंट किलर म्हणूनच समोर येत आहेत, यावरती मात्र कानाडोळा करता येणार नाहीये. कारण बाहेरच्यांना सांगता येऊ शकतं लाखांच्या मताने पराभूत झालेत, पण मतदारसंघातील लोकांना तर माहिती आहे की किती मतांनी पराभूत झालेत. असो, हा आरोप प्रत्यारोपांचा भाग झाला तरीही पुढच्या कुठल्याही निवडणुका लढताना विरोधकांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आहे की आजही आम्ही संगमनेर सारख्या सुजलाम सुफलाम तालुक्यात एम I D C का आणू शकलो नाही? मालपाणीवर जास्त प्रेम होतं म्हणून एम I D C आली नाही का? हा प्रश्न पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा समोर येणारच आहे. हे असं काही पद्धतीचं गेल्या काही महिन्यांचं संगमनेरातील कालच्या दिवाळी फराळानिमित्त सुरू झालेलं राजकारण.
परंतु एक आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने सांगू इच्छितो का मधल्या कालावधीमध्ये पराभवामुळे भावचळलेले काही लोक, ज्यांना असं वाटतं का आमचा पराभव कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना ईव्हीएम मध्ये फॉल्ट दिसला, ईव्हीएमच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे भरले, नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर त्या राज ठाकरेंना पुढे काढले आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी एक लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय दहा हजार पाचशे साठ मतांनी झाला, त्यावेळेस थोडं पुढे तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी, यांनी बोगस नोंदवलेले मतदान प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा पन्नास हजाराच्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवले, ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. त्यामुळं यांनी राज्याचे नेते, देशाचे नेते समजणाऱ्यांना त्यांना त्यांच्या शुभेच्छा द्या, परंतु माझ्या या संगमनेर तालुक्यातील सामान्य जनतेचा, माझ्या या मतदारांचा जर कुणी अपमान करत असेल तर त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांची लायकी आणि त्यांची जागा ही माझी संगमनेरकर जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळं निवडणुकीमध्ये हार जीत ही चालू असते आणि हार झाल्यानंतर ती मोठ्या मनाने पराभव सुद्धा स्वीकारायचा असतो. पण जर तुम्हाला तो स्वीकारता येत नसेल तर काळजी करू नका. अजून फक्त दोन महिने दोन महिन्याचा विषय आहे. दोन महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही संगमनेरमध्ये घरी आता तर जनतेने घरी बसवलं होतं, पण थोड्या कालावधीमध्ये संगमनेरकर तुम्हाला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही, अशी परिस्थिती तुमची निर्माण होईल. त्यामुळं या संगमनेर शहर असेल, तालुक्यात असेल, रस्त्याचा.
आता येऊयात कर्जत जामखेड मतदारसंघाकडे. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांना राज्याचा नेता व्हायचा आहे, मात्र त्यांच्या हुकुमशाही कारभारावरती जे जुने फळीतील नेते होते ते कधीच सोडून गेलेत, पण रोहित पवारांना घेणं देणंच नाही. ताजी नावं घेते. राजेंद्र फाळके, अहिल्यानगर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि रोहित पवारांच्या विजयातील प्रमुख योगदान करते. त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा दिला आणि पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. राजीनाम्यानंतर लगेचच राम शिंदे यांनी फाळके यांची भेट घेतली, ज्यामुळे भाजपशी नवीन युतीची चर्चा सुरू झाली. दोन नंबरचं मोठं नाव प्राध्यापक मधुकर राळेभात, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी रोहित पवारांविरोधात जाहीर टीका करत पक्ष सोडला. आणि स्थानिक पातळीवर सुद्धा कर्जत नगरपंचायतीत राष्ट्रवादीचे बहुमत असतानाही नाराज नगरसेवकांनी, ज्यामध्ये अकरा राष्ट्रवादीचे आणि दोन भाजपचे, यांनी भाजपला सोबत घेऊन काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडला, ज्यामुळे रोहित पवारांना धक्का बसला. तसेच जामखेड आणि कर्जत तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी अंदाजे जवळपास वीस ते तीस सदस्य रोहित पवारांच्या मनमानी कारभारावर नाराज होऊन राम शिंदे यांच्यासोबत भाजपाकडे जाण्याचा निर्णय घेत आहेत. मात्र रोहित पवारांना याच्याशी काहीही घेणं देणं नाही असं म्हणायला जागा उरते. रोहित पवारांना जसे जयंत पाटील यांनी त्यांचं प्रदेशाध्यक्षपद सोडलं, तसं रोहित पवारांची वन साइड मॅच सुरू आहे. आपण नाही म्हणत, रोहित पवारांचे काका अजित पवार स्वतःच सांगतात की रोहित आता एकटाच फिरतोय, पदयात्रा काढतोय, जनसंवाद यात्रा काढतोय, आता मोठा नेता समोर आलाय म्हणून जयंत पाटील आणि सुप्रिया सुळेंनी मागं राहणंच आपण योग्य असं सांगून टाकल्याचं दिसतंय. कारण दोन मोठे नेते शांत झालेत, कारण हा तिसरा मोठा नेता तयार होतोय म्हणून जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे या मागेत असं सांगून रोहित पवारांना चिमटा घेतला. याआधीही अजित पवारांनी रोहित पवारांना बोलता बोलता म्हटलं होतं, अरे आपण बोलतोय कुणावर, आपला आवाका किती, आपण पोस्टल मतांमध्ये निवडून आलो. पण रोहित पवारांना घेणं देणं नाही. सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सन्नाटा असताना रोहित पवार एकटे स्वतःला पुढे प्रोजेक्ट करून नेता होण्याची भूमिका घेतही असतील, मात्र जर मतदारसंघच हातात राहिला नाही तर मग कोण नेता आणि कसला पदाधिकारी? मतदारसंघ ज्याचा सेफ असतो तो राज्यामध्ये वरमान करून आरोप प्रत्यारोप करू शकतो. मात्र रोहित पवार खाली बाराशे त्रेचाळीस मतांनी निवडून आलेत. त्यातल्या त्यात त्यांच्या विरोधात असणारे राम शिंदे सध्या विधान परिषदेचे सभापती आहेत.
त्या राम शिंदेंनी अख्खं मंत्रिमंडळ कर्जत जामखेडमध्ये आणलं, त्या राम शिंदेंनी चौंडीसाठी राखीव असा निधी आणला. ते राम शिंदे त्यांची ताकद दाखवतायत, ते राम शिंदे आपल्या मतदारसंघामध्ये फिरतायत, मात्र ज्यांना निवडून दिलंय ते आमदार मात्र गायब आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाची परिस्थिती कर्जत जामखेडमध्ये अशी आहे की तिथे सध्या पक्षाला साधा तालुका अध्यक्षही नाही, ना तालुका अध्यक्ष आहे ना जिल्हा अध्यक्ष आहे. आणि कारण काय, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पडझड नाही, तर रोहित पवारांचा मनमानी कारभार असे चर्चा होऊ लागल्या. त्यामुळे तिकडे कर्जत जामखेड असेल आणि इकडे संगमनेर असेल, दोन्हीकडेही जर बारीक सारीक विचार करायचा जर ठरला तर दोन वेगवेगळे मुद्दे असले तरी पराभव पचवणं आणि विजयही पचवणं या दोन गोष्टी विभिन्न आहे. आता ज्याला ज्यातून जे शिकायचंय तो शिकेल आणि पुढचं राजकारण करेल. पण रोहित पवारांच्या विषयामध्ये राम शिंदे रेसनी खेळतील. जसं घायवळ प्रकरण समोर आलं, त्या निलेश घायवळ प्रकरणात अगोदर चेंडू राम शिंदेच्या पारड्यात जाणं आणि तोच बॉल युटर्न होऊन रोहित पवारांकडे येणं मोठं राजकारण झालं. हे राजकारण ज्याला कळतंय त्याला चांगलंच कळतंय. तुमचं यावरती मत काय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.